नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत की बरेच लोकांचे मी कमेंट वाचल्या मागच्या काही व्हिडिओमध्ये बँक प्रॉब्लेम विषयी की आम्ही फॉर्म भरताना वेगळी बँक दिली आणि आधार सोबत आमची वेगळी बँक लिंक आहे, तर आमच्या अकाउंटमध्ये पैसे येतील का किंवा कोणत्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा होतील. तर मित्रांनो, तुम्हाला काळजी करण्याची त्यासाठी काही गरज नाही, कारण तुमच्या आधार सोबत जी बँक लिंक आहे त्यात पैसे येतील, पण ती बँक ऍक्टिव्ह असली पाहिजेत. कारण जर तुम्ही बरेच दिवस त्यामध्ये ट्रान्झॅक्शन केलेलं नसेल तर ती बँक डिॲक्टिव्हेट होऊ शकते, इनॲक्टिव्ह होऊ शकते. तर जर असं झालेलं असेल तर तुम्हाला ते बँकेत जाऊन चेक करायचं आहे की तुमची बँक ऍक्टिव्ह आहे किंवा नाही, किंवा तुम्ही त्या फोन पे वरून थोडंफार ट्रान्झॅक्शन करून बघा, शंभर दोनशे रुपये त्यात जातात का. जर अकाउंटमध्ये क्रेडिट झाले तर म्हणायचं तुमचं बँक अकाउंट ऍक्टिव्ह आहे. तर आणि जर आणि जर मित्रांनो तुमचं आता सध्या आधारला जी बँक लिंक आहे त्यात जर तुम्हाला पैसे पाहिजे नसतील आणि जर दुसरं तुम्ही फॉर्म भरताना सुद्धा दुसरं अकाउंट दिलेलं असेल तर जे अकाउंट तुम्ही फॉर्म भरताना दिलंय त्याला तुम्ही N P S N P C आयच्या मार्फत ऑनलाईन तिथं लिंक करू शकता. त्याचा व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवरती आहे. किंवा तुम्ही जर त्या लिस्टमध्ये त्या बँका नसतील, ऑनलाईन त्यांची प्रोसेस होत नसेल तर तुम्ही एनपीसीआयचा फॉर्म त्या व्हिडिओच्या लिंकमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ तो फॉर्म भरून तुम्ही बँकेत सबमिट करायचा आहे. तीन दिवसाच्या आत ते तुमचं तिथं एनपीसीआय त्या बँकेसोबत लिंक होईल. तो व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही प्लीज जाऊन बघा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर माहितीच नसेल की तुमच्या आधारला मोबाईल नंबर आधारला बँक अकाउंट लिंक आहे किंवा नाही, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही तिथं जाऊन प्लीज बघा. तिथं तुम्हाला कळेल की तुमचं आधार सोबत बँक लिंक आहे किंवा नाही. ते करणं गरजेचं आहे, कारण जरी तुमचा फॉर्म ऍक्टिव्ह झालेला असेल, अप्रूव्ह झालेला असेल तरी आधार आधारला बँक अकाउंट लिंक असणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या बँकेमध्ये पैसे येतील. त्यानंतर मित्रांनो बऱ्याच लोकांचे असे सुद्धा प्रॉब्लेम आहेत की आधार वेबसाईटवरती चेक केल्यानंतर तिथं बँक त्यांची कोणतीही दाखवत नाही किंवा ऍक्टिव्हेट दाखवत नाही, पण ते बँकेमध्ये गेल्यानंतर त्यांना सांगितलं जातं तिथं की तुमची बँक आधीपासूनच ऍक्टिव्ह आहे, त्याला आधार लिंक आहे. जर असा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पुन्हा एकदा एनपीसीआयचा फॉर्म त्यांना भरून द्या किंवा तुम्ही नवीन अकाउंट पोस्टामध्ये अकाउंट ते ओपन करा. तीन दिवसात ती प्रोसेस होते, अकाउंट ओपन पण होतं आणि एनपीसीआयला पण ते ऍक्टिव्ह होऊन जातं फक्त तीन दिवसात. तुम्ही हेही करू शकता. आणि जर मित्रांनो तो आता समजा सतरा तारखेला जे पेमेंट येणार आहे पहिलं, त्यात जर तुमचे पैसे आले नाहीत तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे, तर तुम्ही काळजी काही करण्याची गरज नाही. तुम्ही आत्ताच अकाउंटला आधारसोबत लिंक करून घ्या, तुमचे पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये साडेचार हजार रुपये येऊन जातील. त्यासाठी तुम्हाला काळजी करण्याची काही गरज नाही. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा भावांनो, आणि व्हिडिओला पण लाईक करा. धन्यवाद.